नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. आता इकडं जी मंजू असते ती घरी येते आणि तिथं बसलेली असते. तर तिची आई देवाजवळ दिवास लावत असते. तर दिवा लावत असताना तिची आई म्हणत असते हात जोडून देवाला की आमच्या घरात कधी काही वाईट नको घडून देऊ, सत्यजित रावांना उद्या लवकर जेलमधून सुटू दे आणि त्यांची काळजी घे, माझ्या मंजूचा संसार सुखाचा होऊ दे, असं देवापुढे हात जोडून म्हणत असते. आणि मंजू ते सगळं ऐकत असते. तिचे डोळे बंद असतात मंजूच्या आईचे आणि तो दिवा सांडतो आणि तिथे सगळी आग लागते. तर मंजू ओरडते, आई आई बाजूला आग लागली आग लागली. तर मंजूची आई म्हणते की काय गं मंजू, कस काय आग लागली आहे एवढी? तर लगेच ती म्हणते काय माहिती अगं आई कस काय आग लागली आहे, पण बघ ना किती आग लागली आहे. तर लगेच ती म्हणते की हो ना अगं काय झालं असेल, पण काय उद्या विपरीत तर घडायचं नाही ना? तर ते म्हणतात नाही नाही उद्या विपरीत काही घडू शकत नाही आहे, कारण कसं काय असं विपरीत घडेल, मी आहे सत्याबरोबर. तर म्हणजे लगेच म्हणजे आई म्हणते हो गं, पण मला वाईट वाटतंय कारण की उद्या काही झालं नाही ना म्हणजे बरं होईल. तर आता इकडं जे सत्याचे पोरं असतात ते पंकजला घेऊन त्या रूममध्ये येतात आणि त्याने रूम बुक केलेली असते, तिथे घेऊन येतात आणि त्याला आणतात आणि विचारतात की कुठं आहे सत्या, सांग लवकर, सांग लवकर सत्या कुठं आहे, ते मुकदम कुठं आहे, मुकदमाचं काय केलं आहे तुम्ही? लगेच तो म्हणतो की मला काहीच माहीत नाही मुकादमाचं, मला झोपू द्या तुम्ही. तर लगेच तो म्हणतो का रे याला झोपेच्या गोळ्याला झोपू दे, असं ते बोलत असतात. तर आता इकडं जे तात्यासाहेब असतात ते सकाळी सकाळी चित्रकारांच्या घरी येतात, मम्मी साहेबांच्या घरी. तर आल्यानंतर तिथं लगेच ते बसतात आणि म्हणतात की तिथं लगेच चित्रकार सगळेजण जमा होतात आणि म्हणतात की काय झालं तात्यासाहेब? तर तात्यासाहेब म्हणतात की आता माझा सत्या जेलमधून सुटणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्या दुःखामध्ये मी पण सामील झालेलो आहे, तुमचं जे दुःख आहे ते माझं पण दुःख आहे, आता आपलं दुःख वाटून घेतलं पाहिजे आपण, असं सत्याला आता त्रास नको द्यायला, सत्या आता उद्या घरी येईल सुटून, पण त्याचा जामीन मंजूर झाला पाहिजे असं म्हणत असतात. तर आता इकडं जे मंजू असते तर ती खूप टेन्शनमध्ये असते आणि ती प पोलिसांचा ड्रेस घालून तिथे येते. तिला माहिती असतं ना तिथे येते, कारण की तिला बघायचं असतं पंकजने काही सांगितलं का नाही ते बघण्यासाठी येते. तर आता इकडे सगळेजण कोर्टात जायला निघतात. आता मंजू पोलीस स्टेशनला येते आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर लगेच तिथे जे तिथं तात्यासाहेब असतात ते पण येतात तेवढं तिथे आणि तात्यासाहेब येऊन म्हणतात की माझी लाडाची पोरगी आली का? आणि म्हणतात सत्या कुठं आहे? तर ठाकूर साहेब ला खुणा करतात, तर खुणा खाना खुणा करतात आणि लगेच तिकडे जातात आणि म्हणतात की हे बघ सत्या काय झालं आहे तुला, अरे मी तुझा माझा जीव तर कितकं घुटमळ होतोय, अरे तुला जेवढा त्रास होतोय ना तेवढाच त्रास मला पण होतोय, पण कुणाला सांगणार रे सत्या, माझा नाईलाज आहे, जाऊ दे तुझा ना मान मंजूर होईन आता तुझा जामीन. तर लगेच सत्या म्हणतो हो तात्यासाहेब आज माझा जामीन मंजूर होईल. आता मंजू म्हणते की हो दादासाहेब बघा ना. तर लगेच दादासाहेब विचारतात सत्या तुला कोणी हाणलं वगैरे नाही ना, कोणी हात वगैरे नाही लावला ना? तर सत्या म्हणतो की नाही नाही आतापर्यंत कोणी लावला नव्हता, तर बघ ना आता मी काय करायचं आहे, कोणी लावला आहे त्याचंवालं, तर मला फक्त बाहेर येऊ द्या एकदा, मग एकेकाचा हिशोब घेतो मी, असं सत्या म्हणतो. तर आता लगेच जी मंजू असते तिथे उभा असते. तर त्या तात्यासाहेब म्हणतात येतो मी आता सत्या, आणि ते जायला निघतात. तर आता जी मंजू असते ती सत्याजवळ येते आणि म्हणते की सत्या दूध भात दही भात खाई, कारण की आपली केस लढलीच पाहिजे. तर सत्याला ती दही भात देते. तर लगेच तिकडे ठाकूर साहेबाला खूप राग येतो. ते म्हणतात खुसपुटे चला दरवाजा उघडा आणि सत्याला काढा बाहेर आणि सत्याला घेऊन चला आता, लवकरात लवकर त्याला नेऊ आपण आता. तर लगेच ते घेऊन निघालेले असतात. तर आता इकडे मंजू लगेच इकडे जे बलमान रूम केलेली असते स्पेशल तिथे येते आणि बघते तर तो काही सांगत नसतो त्या माणसांना. तर मंजू विचारते की न काय झालंय, काही सांगितलं का? तर तो काही सांगत नाही. तर लगेच ते म्हणतात नाही ना, अजूनपर्यंत काही सांगितलं नाही. तर लगेच मंजू सणासणा त्या पंकजला ठेवून देते आणि म्हणते सांग तुला मुकदमबद्दल काय माहिती आहे? तो म्हणतो मला सत्याबद्दल माहिती, मुकदमाबद्दल नाही. तर मंजू म्हणते काय माहिती तुला सत्याबद्दल? तर तो म्हणतो की सत्याचा एन्काउंटर होणार आहे, सत्याचा एन्काउंटर होणार आहे असं म्हणत असतो. तर आता इकडं जे ठाकूर साहेब असतात तो सत्या स्वप्न रंगत गाडीत चाललेला असतो. त्याचं लक्षच नसतं गाडी कुठं चालली आहे, पण ठाकूर साहेब आडमार्गी घेऊन येतात सत्याला. एका तिकडे कोणीच नसतं अशा ठिकाणी सत्याला ते घेऊन येत असतात. आणि इकडं आता बलमान ते सगळेजण मम्मी साहेब, चित्रकार, मंजूच्या आई ते सगळेजण कोर्टात जमलेले असतात आणि ती केस सुरू होणार असते, तारीख असते, त्याच्यामुळं सगळेजण ते जमलेले असतात. तर आता ते मोठे वकील वगैरे येतात आणि ते म्हणतात की कुठं आहे आरोपी, आरोपीला आणलं नाही का अजून? तर ते म्हणतात की नाही. लगेच दुसरा वकील म्हणतो की नाही अजून, कारण की त्यांना घेऊन इन्स्पेक्टर ठाकूर साहेब येतात पण ते अजून आले नाहीत, आता बघावं लागेल कधी येते ते, असं ते म्हणत असतात. तर आता इकडे जी म सत्य असतो तो म्हणतो की ठाकूर साहेब, तर ठाकूर साहेब म्हणतात काय स्वप्त्या स्वप्न रंगवतो काय, आता चांगले स्वप्न रंगव, बघितलं का आधी रोड कुठं चालवले तुला आम्ही. तर सत्य इकडे तिकडे बघतो. सत्या म्हणतो इकडे कुठं चालवलं मला, सोडा लवकर सोडा नाही तर गाडीतून उडी खाईन. तर लगेच ठाकूर साहेब म्हणतात की गाडी धरा त्याला बॅक, त्याला बॅक धरून बसा आणि असं म्हणत असतात. तर आता सत्याला ते घेऊन चाललेले असतात. सत्या म्हणतो की अहो माझी वाट बघल सगळे, मला सोडा ना, पण ते काय सोडत नाही. तर आता इकडं जी मंजू असते ती सत्या खूप घाबरून जाते. तिला असं वाटतं की सत्याचा आता एन्काउंटर होईल, तर ती खूप घाबरून गेलेली असते. तर आता इकडे सगळेजण कोर्टात वाट बघितल्यानंतर आता ते म्हणतात, दुसरी वकिलीन म्हणते की आता तुम्ही जामीन मंजूर नका होणार, कारण की तारीख पुढे ढकला, कारण की आता तो आरोपीच इथे नाही आहे, तर काय फायदा आहे, काय उपयोग आहे, तर काहीच कोण होणार नाही आहे, त्यामुळं तुम्ही आता तारीख पुढे ढकला असं म्हणत असते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये करेल का खरंच ती सत्याचा एन्काउंटर पोलीस, आणि हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.